नमस्कार. श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने आयोजित केल्या केलेल्या माझी कविता या ऑनलाईन कविसंमेलनात सहभागी करून घेतल्याबद्दल श्री संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय भाऊ चौधरी यांचे मनापासून मी आभार मानते. त्याने सुरू केलेल्या या ऑनलाईन काव्य स्पर्धेमध्ये मी डॉक्टर अंजली सामंत डहाणूवरून गुलमोहर ही कविता सादे सादर करते. पावसाची तुझी जखम गुलमोहर ढळल्याची, पावसाची तुझी जखम गुलमोहर ढळल्याची, भळभळणारी वेदना लाल पाकळ्यांची, भळभळणारी वेदना लाल पाकळ्यांची, थंड स्पर्श पावलांचा वेदना जळणारी, थंड स्पर्श पावलांचा वेदना जळणारी, पावसात वाहून गेला दूर सागरात, गर्भात सागराच्या उसळती लाटा, विव्हळणाऱ्या जणू वेदना तुझ्या माझ्या, विव्हळणाऱ्या जणू वेदना तुझ्या माझ्या, घेऊन येतो पाऊस स्मृती गतजन्माच्या, घेऊन येतो पाऊस स्मृती गतजन्माच्या, मृगाच्या पावसाला डंख आठवणींचा, मृगाच्या पावसाला डंख आठवणीचा, माझ्या हृदयातल्या कोरल्या पाकळ्या गुलमोहराच्या, माझ्या हृदयात कोरल्या पाकळ्या गुलमोहराच्या, गुलमोहराच्या. धन्यवाद.